नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर, Hindvi Bana बातमीपत्रात स्वागत. बातम्या विकास कामासंदर्भातली. कंधार शहरातील विविध विकास कामाचे नारळ मोठ्या प्रमाणात फोडण्यात येत आहे. 2 दिवसापूर्वीच आमदार श्यामसुंदर शिंदे यांनी 37 कोटी 3 लक्ष रुपये कामाचे लोकार्पण व उद्घाटन केले. तर माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी आज श्री संत एकनाथ महाराज, श्री संत नागेंद्र गैबी महाराज व खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांच्या उपस्थितीत 14 कोटी 17 लक्ष रुपये कामाचे लोकार्पण व उद्घाटन केले. तर येणाऱ्या काही दिवसातच 65 कोटी रुपयाचे कामाचे उद्घाटन होणार असल्याचे आश्वासन माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी दिले आहे.
कंधार शहरातही सर्वांगीण विकास झाला पाहिजे, याच अनुषंगाने कंधार शहरातील अनेक विकास कामांतर्गत कामं करण्यासाठी माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या प्रयत्नातून 14 कोटी 17 लाख रुपयांचा निधी मिळाला आहे. आज या कामाचा भूमिपूजन सोहळा आणि लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. या कामात कंधार येथील शांतीदूत गोविंदराव पाटील चिखलीकर उद्यान विकसित करणे 3 कोटी, मानसपुरी ते संगुचीवाडी सीसी रस्ता करणे 5 कोटी, कंधार येथील वीर माधव नगर ते भगवान बाबा मंदिर सभागृहापर्यंत सीसी रस्ता व नाली बांधकाम करणे 1 कोटी 47 लक्ष, कंधार येथील स्वप्नभूमी नगर येथे संभाजी केंद्रे ते वारे ते गव्हाणे यांच्या घरापर्यंत सीसी रस्ता व नाली बांधकाम करणे 1 कोटी 1 लक्ष, कंधार येथील जलशुद्धीकरणाची सुधारणा व बळकटीकरण करणे 55 लक्ष, कंधार येथील खळंकी देवी मंदिर, स्वामी समर्थ मंदिर, विजयगड येथील बौद्ध विहार सभागृह व भगवान बाबा मंदिर, साईबाबा मंदिर, सुलेमान शहा दर्गा येथे संरक्षण भिंतीचे बांधकाम करणे 1 कोटी 5 लक्ष, कंधार येथील सिद्धार्थनगर अंतर्गत सीसी रस्ता व नाली बांधकाम करणे 70 लक्ष, प्रभाग क्रमांक 1 मध्ये निवृत्ती वाघमारे, मुंडे, पोचीराम वाघमारे ते नीरज गावे व प्रभाग क्रमांक 7 मध्ये डॉक्टर फाजगे ते डॉक्टर काकणे, डॉक्टर केंद्रे यांच्या हॉस्पिटलपर्यंत सीसी रस्ता करणे 1 कोटी 30 लक्ष रुपयांच्या कामाचे भूमी संत एकनाथ महाराज व खासदार अजित गोपछडे यांच्या उपस्थितीत 14 कोटी रुपये कामाचे उद्घाटन व लोकार्पण केले. तर येणाऱ्या काही दिवसातच 65 कोटीच्या कामाचे उद्घाटन होणार असल्याचे आश्वासन चिखलीकर यांनी दिले आहे.
हजारो लोकांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडलेला आहे. मी आदरणीय खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांना मनापासून, अंतःकरणापासून त्यांच्या पुढील राजकीय वाटचालीस शुभेच्छा देतो. ज्या पद्धतीने ते विकास काम करतायत, ते आमच्यासारख्या राजकारणामध्ये नवीन आलेल्या कार्यकर्त्यांना आमच्यासाठी ते पॉलिटिकल आयकॉन आहेत. त्यांनी केलेले ज्या पद्धतीचे विकास कामं आहेत, हे आमच्यासाठी देखील एक अभ्यास करण्यासारखी गोष्ट आहे. एक दृष्टी असलेला नेता, सगळ्या तरुणांना, सगळ्या जातीपातींना एकत्र करणारा नेता हा नांदेडला एक लाभलेलं एक आमच्या सगळ्यांचं नेतृत्व आम्ही सगळे मिळून जपू. आणि त्यांनी ज्या पद्धतीने विकास कामाचा धडाका या विधानसभेत केलेला आहे, या विधानसभा मतदारसंघातल्या सर्व मतदार बंधू भगिनींना माझी विनंती आहे की अशा प्रकारचं नेतृत्व मिळणं हे देवदुर्लभ अशा पद्धतीचं भाग्य असतं. आणि मी जेव्हापासून त्यांच्यासोबत काम करतो, अनेक वर्षापासून काम करतो, तर त्यांच्या या संपूर्ण कार्यशैलीमुळे आमच्यासारखे तरुण कार्यकर्ते त्यांच्यासोबत जोडल्या जातात. संकटामध्ये धावून जाणारा, सुखदुःखामध्ये धावून जाणारा असा नेता हा लोकनेता आहे. या लोकनेत्याला नांदेडमधल्या सगळ्या जनतेने, लोहा कंधार विधानसभाच्या मतदारसंघातल्या जनतेने आशीर्वाद द्यावा एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
14 कोटीच्या वर कामाचं आपण आज भूमिपूजन सोहळा ठेवलेला आहे. सकाळी गुरुवारी एकनाथ महाराज, गुरुगैबी नागेंद्र स्वामी महाराज आणि खासदार अजितजी गोपछडे यांच्या हस्ते शांतिदूत उद्यानामध्ये आपण 3 कोटी रुपयाच्या कामाचा शुभारंभ केला. हा कार्यक्रम संपल्याच्या नंतर 5 कोटी रुपयाच्या रोडचा शुभारंभ आपण करतोय. आणि एकत्रित कल्पना ही कामं सगळे सुरू करायची आहे. आज 14.25 कोटीच्या कामाचा शुभारंभ करताना मला जवळपास 3 कोटीच्या जवळपास कामाच्या ऑर्डर रात्री मिळाल्या. त्याच्यामध्ये महाराणा प्रताप चौक हा शहरात आल्याबरोबर आपला, जसं आपण म्हणतो की घराची कळा अंगण सांगते, त्या पद्धतीनं त्या महापुरुषाला अभिवादन करून प्रवेश होतो. तो चौक पण झाला पाहिजे म्हणून 65 कोटी रुपये केंद्र सरकारकडून मी त्याला मंजूर केले. अनेक रस्त्याची कामं आहे, त्याचं पण आपण करू. 65 कोटी रुपये रस्त्यासाठी मंजूर झाले, त्याचे पण कामं करायचे. अनेक गावामध्ये अनेक वेगवेगळा निधी दिला आहे, ती पण वेगवेगळी कामं आहेत. त्यामुळं आज साधारणतः 14.25 कोटी रुपयाच्या कामाचा शुभारंभ आपण.